महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ऑपरेशन लोटसमुळे नाराजी नाट्य सुरू आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात स्थानिक पातळीवर नवीन राजकीय समीकरणं आकाराला येत असल्यामुळे सत्ताधारी महायुतीच्या गोटात प्रचंड अंतर्गत खदखद दिसून येत आहे आणि याचाच प्रत्यय मंगळवारी मुंबईत पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आला. त्यामुळे आता महायुतीतील ही खदखद बाहेर आल्याने येणाऱ्या निवडणुकांवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, तसेच आता महायुतीतील पक्ष एकला चलो रेचे धोरण स्वीकारणार का हे पाहणे औत्सुक्याचे असेल. शिंदे गटाच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर टाकलेला अघोषित बहिष्कार हा केवळ नाराजीचा स्फोट आहे की महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांचा नवा अध्याय, या सगळ्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. महायुतीतली धुसफूस सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय झाला आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निमित्ताने स्थानिक पातळीवर भाजपा आणि Shivsena शिंदे गट यांच्यात सुरू असलेली फोडाफोडी आणि कुरघोडी आता थेट मुंबईच्या मंत्रालयात पोहोचली आहे. Shivsena शिंदे गटाच्या उदय सामंत, Pratap Sarnaik, दादा भुसे, संजय शिरसाट, प्रकाश आबिटकर, भरत गोगावले, शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटील या आठ मंत्र्यांनी नियोजित राज्य मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. Eknath Shinde वगळता इतर कोणीही मंत्री या बैठकीला उपस्थित नव्हते. त्यामुळं महायुतीमध्ये असलेली नाराजी आता समोर येत आहे. एकमेकांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेचे मंत्री व्यथित झाले आहेत. त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या दालनात जाऊन पक्षप्रवेशाच्या घटनांवर नाराजी व्यक्त केली. कल्याणमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना भाजपात प्रवेश दिल्याचं सांगत शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर नाराजी व्यक्त केली. पण या फोडाफोडीच्या राजकारणाला तुम्हीच सुरुवात केल्याचं मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना सुनावलं असंही समोर येत आहे. महायुतीतील या फोडाफोडीला तुम्ही उल्हासनगरमध्ये सुरुवात केली, तुम्ही करणार ते चालवून घ्यायचं आणि भाजपनं केलं तर चालणार नाही असं होणार नाही, अशी रोखठोक भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतल्याची देखील माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेल्या शिष्टमंडळामध्ये शिवसेनेचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री दादा भुसे, मंत्री भरत गोगावले, मंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री Pratap Sarnaik यांचा समावेश होता अशी माहिती आहे. या घडामोडीनंतर आता विरोधकांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांनी देखील याबद्दल खळबळजनक आणि मोठा दावा केला आहे. ते म्हणाले, हे तर आत्ता सुरू झालेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांच्या आपापसात मोठ्या प्रमाणात कुरबुरी सुरू झाली आहेत, Devendra Fadanvis यांनी त्यांची सर्व कामं थांबवली आहेत. अनेक जण आमदार वगैरे तिथे जातात, कार्यकर्ते जातात, Devendra Fadanvis त्यांना कोणालाही थारा देत नाहीत. कोणीही गेलं तरी Devendra Fadanvis त्यांचं काम करत नाहीत असं चंद्रकांत खैरे म्हणाले. तर आदित्य ठाकरे यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट करून शिंदे गटाला डिवचलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की असं कळतंय की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला, गेलेच नाहीत का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपावर, निवडणुकीतील जागा वाटप आणि त्यांचा पक्ष फोडतायत म्हणून. याला म्हणतात चोर मचाये शोर.
पण त्यांच्या स्वार्थापोटी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं म्हणजे महाराष्ट्राचा आणि इथल्या जनतेचा अपमान आहे. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. कसा चाललाय हा कारभार? महाराष्ट्रासाठी हे सगळं चिंताजनक आहे. चला आज परत कोणीतरी गावी जाणार, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना डिवचलं आहे. या नाराजीमागे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने सुरू असलेली फोडाफोडी कारणीभूत असल्याचं समजतं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिंदे गटाच्या अनेक माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपनं ही बातमी गुप्त ठेवत श्रीकांत शिंदे यांच्या जवळच्या नगरसेवकांना गळाला लावलं होतं. याशिवाय राज्याच्या इतर भागांमध्येही शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना भाजपकडून गळाला लावलं जात आहे. यावर शिंदे गटाचे मंत्री प्रचंड नाराज आहेत आणि प्रमुख नाराजी ही भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात असल्याचं देखील समोर आलं आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षांकडून जाणीवपूर्वक महायुतीत विघ्न निर्माण केलं जात आहे. कल्याण डोंबिवलीत वैयक्तिक स्वार्थासाठी अजेंडा राबवला जात असल्याचा आरोप शिंदेच्या मंत्र्यांनी केला आहे. ज्यांच्या विरोधात महायुतीने काम केलं त्यांच्यासाठीही भाजपने रेड कार्पेट अंथरल्याचा आरोप केला जात आहे. भाजपच्या ऑपरेशन लोटसवर शिंदेची Shivsena नाराज आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकायचा हे प्री कॅबिनेटमध्येच ठरलं असल्याचीही माहिती समोर येत आहे. आम्हाला जर अधिकार, निधी वाटप, अधिकारी बदली याबाबत अधिकार नसतील तर बैठकीला येऊन काय उपयोग, असा सवाल शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदेंना विचारल्याची माहितीही समोर आली आहे. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपच्या नेत्यांकडून सुरू असलेली सक्रियता आणि फोडाफोडी, विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू असलेली दोस्तीतली कुस्ती शिंदे गटाला अस्वस्थ करत आहे. त्यामुळे महायुतीमध्ये युती धर्म पाळला जात नाहीये आणि शिंदे गटाच्या नेत्यांना निधी वाटप, निर्णय प्रक्रियेत डावलले जात असल्याची भावना देखील तीव्र झाली आहे. Devendra Fadanvis यांच्या नेतृत्वाखालील गतिमानता शिंदे गटाला बॅकफूटवर ढकलत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. महाराष्ट्रातील सध्याचे राजकारण दोन मोठ्या राजकीय युत्यांभोवती फिरत आहे, महायुती आणि महाविकास आघाडी. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर शिवसेनेने भाजपसोबत युती तोडून मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली. लोकसभा निवडणुकीत मिळालेले यश महाविकास आघाडीच्या एकजुटीला बळ देणारे ठरले. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जागा वाटपाच्या तिढ्याने महाविकास आघाडीसमोरही मोठं आव्हान उभं केलं आहे. जून दोन हजार बावीसमध्ये Eknath Shinde यांनी बंड करून भाजपसोबत सरकार स्थापन केलं. जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार गट सत्तेत सहभागी झाला. मात्र सध्या भाजपचे मोठे भाऊ म्हणून वागणे हे महायुतीच्या स्थिरतेसाठी आव्हान ठरत आहे. भाजपमध्ये जे सध्या त्यांच्याच मित्रपक्षातून इन्कमिंग होत आहे, हे धोरण इतर दोन घटक पक्षांना अस्थिर करत आहे. महायुतीत जरी तीन पक्ष असले तरी भाजप, Shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिघांमध्ये सत्तेच्या वाटपावरून अंतर्गत संघर्ष सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याकडे गृह, वित्त आणि नियोजन यांसारखी महत्त्वाची खाती असल्याने तेच सरकारचे बॉस असल्याचं चित्र आहे. Eknath Shinde यांच्या अनेक निर्णयांना फडणवीसांकडून खो दिले गेल्याची चर्चा आहे. महाराष्ट्रात आपला पाया मजबूत करणं ही भाजपची रणनीती स्पष्ट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचत आहे. या फोडाफोडीमुळे भाजप घटक पक्षांना भविष्यात कमी जागांवर समाधान मानायला लावून स्वबळावर लढण्याची तयारी करत असल्याचा आमदार किशोर पाटील यांनी याआधी आरोप केला होता. Shivsena शिंदे गटाला बंडखोरीनंतर मुख्यमंत्रीपद मिळाले होते. नंतर झालेल्या निवडणुकात Eknath Shinde यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं होतं. भाजपच्या विस्तारवादी धोरणांमुळे त्यांना अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. आमदार आणि मंत्र्यांमध्ये नाराजीचा झालेला स्फोट हे याच संघर्षाचं लक्षण आहे. ठाणे कल्याणसारख्या बालेकिल्ल्यातही त्यांना भाजपशी दोन हात करावा लागत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत सामील होऊनही त्यांनाही सत्तेत समान वाटा मिळाले नसल्याची चर्चा आहे. या सगळ्या घडामोडीनंतर शिंदे गटाचे Pratap Sarnaik यांनी माध्यमांसमोर येत या सगळ्यांवर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की हे महायुतीचे सरकार आहे. कुटुंबात असे वादविवाद होतच असतात. मनातल्या काही भावना होत्या, त्या आम्ही मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे व्यक्त केल्या आहेत आणि त्यातून काही मार्गही निघाले आहेत. काही ठिकाणी पक्षांतर होत होती, त्यामुळे काही प्रमाणात नाराजी होती, मात्र ती आता दूर झाली असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. सगळ्या पक्षांच्या राजकीय भवितव्याची लिटमस टेस्ट नजीकच्या काळात येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होणार आहे. येणाऱ्या निवडणुका महाराष्ट्रातील दोन्ही आघाड्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. महायुतीमधील अंतर्गत कुरघोडी आणि जागा वाटपाचा तिढा न सुटल्यास त्याचा थेट फटका येणाऱ्या निवडणुकांमध्ये दिसून येईल. अंबरनाथ नगर परिषदेत तिन्ही पक्ष भाजप, शिंदे गट, अजित पवार गट वेगवेगळे लढत आहेत. हे याच फुटीचे उदाहरण आहे. या निवडणुकीतील यश अपयश हे भाजपसोबत सत्तेत असलेल्या दोन्ही गटांचे राजकीय वजन ठरवेल. जर शिंदे गटाचा जनाधार कमी झाला तर त्यांचे विधानसभेतील महत्त्वही कमी होऊ शकते. ही नाराजी महायुतीचा पाया खिळखिळा करून महाराष्ट्रात पुन्हा एकदा अनपेक्षित राजकीय भूकंप घडवेल का? मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी घेतलेली रोखठोक भूमिका आणि शिंदे गटाची नाराजी पाहता याचा थेट फायदा महाविकास आघाडीला होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.